नमस्कार मित्रांनो, Yojana Corner या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा अर्ज सुरुवात झालेले आहेत आणि आपण पाहणार आहोत की पहिला हप्ता कधी मिळणार आहे. तसेच हा व्हिडिओ फार महत्त्वाचा होणार आहे, म्हणून आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओ सुरू करू. नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दीड हजार रुपयेची रक्कम थेट खात्यामध्ये येणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण कधी पहिला हप्ता पडणार आहे हे पाहणार आहोत. तसेच कोणत्या कोणत्या महिला पात्र आहेत हे सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करू. अर्ज करण्यास सुरुवात होणार आहे एक जुलै दोन हजार चोवीसला चोवीसपासून अर्ज करण्यास सुरुवात होणार आहे. तसेच अर्ज अर्ज करण्याचा शेवटचा जो दिनांक आहे तो दिनांक आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस आणि जी तात्पुरती जी यादी प्रकाशन सुद्धा होणार आहे त्याचा दिनांक आहे सोळा जुलै दोन हजार चोवीस. तसेच आता अंतिम यादी प्रकाशन होणार आहे एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला आणि लाभधाऱ्यांनी जे लाभधारक बॅ म्हणजे ज्याच्या यादीमध्ये नाव आलं त्यांनी बँकेमध्ये जाऊन के वाय सी करायची आहे. ती के वाय सी करण्याचा जो अंतिम दिनांक जो आहे तो दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत आहे. आणि दहा ऑगस्ट आणि जे लाभधारक निधी हस्तांतरण कधी होणार आहे म्हणजे पहिला हप्ता कधी येणार आहे या योजनेचा, तर पहिला हप्ता हा दहा चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसला लाभार्थी निधी हस्तांतरण म्हणजे पैसे येणार आहेत. त्यानंतर महिन्याचा देय दिनांक आहे म्हणजे हप्ता हा पंधरा तारखेला दर पंधरा तारखेला या योजनेचा हप्ता मिळणार आहे. या योजनेचा हप्ता पंधरा तारखेपर्यंत सर्वांना भेटेल. तसेच यासाठी कोण कोण पात्र ठरणार आहे आणि यास कागदपत्रे काय लागणार ही फार महत्त्वाचं कागदपत्रे आहेत. चला तर कागदपत्रे पाहू आपण. कागदपत्रे ही योजनेला जे योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आपण सेतू केंद्रावर किंवा ग्रामपंचायतमध्ये किंवा ग्रामसेवक वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केलेल्या अर्जाचा सक्षम अधिकारी जो आहे त्याच्याकडे सुद्धा आपण फॉर्म भरू शकता किंवा सेतू केंद्रावर आपण फॉर्म भरू शकता. तसेच या योजनेसाठी लाभासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख मी सांगितलेली आहे की एक जुलैपासून ते पंधरा जुलैपर्यंत आहे. या योजनेचा जरूर लाभ घ्या आणि ही आवश्यक कागदपत्रे जी आहेत तर आधार कार्ड आहे, तसेच जन्मदाखला किंवा रा अधिवास प्रमाणपत्र आहे, एक बँक पासबुक पाहिजे, त्याची प्रत पाहिजे, तसेच पासपोर्ट फोटोचा पासपोर्ट फोटो पाहिजे, रेशन कार्ड पाहिजे आणि सदर योजनेचा अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र असतं या योजनेचं, या योजनेचं हमीपत्रसुद्धा आपल्यापाशी पाहिजे. तसेच दुसरी एक गोष्ट की या योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता पंधरा पहिला हप्ता हा पंधरा ऑगस्टला पडणार आहे. पंधरा ऑगस्टला नक्की या योजनेचा हप्ता पडणार आहे. ही होती सर्वत्र माहिती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या या योजना कॉर्नर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.